मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करतो तुम्ही सर्वजण बरे असाल. आणि आज खूप दिवसातून मी अ, एकांतात हा व्हिडिओ टाकतो. तुम्ही बघत असाल की शेतामध्ये मी एकटाच आलो आहे आणि एकटाच हा व्हिडिओ शूट करतोय. मित्रांनो, क- अ, कारणच असं आहे, ॲक्च्युली मला तुम्हाला काही सांगायचं आहे. मित्रांनो, मला तुमच्याकडून अ, थोडीशी मदतीची गरज आहे. आजपर्यंत मी तुम्हाला कधीच अ, कोणत्या गोष्टीची मदत मागितली नाही किंवा हेल्प मागितली नाही आणि तुमच्यामध्ये ती ताकद आहे. म्हणजे तुम्ही बघितलं असेल, अगदी अ, गरिबातल्या गरीब माणसाला सुद्धा तुम्ही लोकांनी अ, करोडपती बनवलेलं आहे. म्हणजे मला अ, कशा पद्धतीने तुम्हाला सांगू हे समजत नाही आहे, त्याच्यामुळे थोडंसं श्वास वर खाली होतोय माझा. मित्रांनो, ॲक्च्युली काय झालेलं आहे की आपलं जे अ, तुम्ही पाठीमागं माझा व्हिडिओ बघितला असेल की बघा आपण आपल्या राजकुमारचा वाढदिवस बघा एका अनाथ आश्रममध्ये केला होता. तर काय झालेलं आहे, त्या अनाथ आश्रममध्ये ना तिथं वयोवृद्ध लोकं आहेत, म्हणजे जे बोलतात ना आपण की मनोरुग्ण लोकं असतात ना, ते लोकं आहेत तिथे. आणि जवळजवळ आहे ना ऐंशी लोकांची ती संख्या आहे. आणि त्या लोकांना आहे ना अ, जे अन्न आहे ना ते अन्न त्यांचं संपलेलं आहे आणि त्यांना खूप अन्नाची गरज आहे. तर अ, मला अ, तुमच्याकडून हीच अ, म्हणजे अपेक्षा आहे आणि तुम्ही नक्की कराल हे पण मला माहीत आहे. ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, मी बघा पाठीमागे स्टोरीसुद्धा ठेवली होती की अ, अन्नदान अ, जे आहे हे अन्नदान सर्वश्रेष्ठ आहे का, तर त्यावर भरपूर जणांनी वोटिंग केलं आणि वोटिंगमध्ये मला दिसलं की तुम्ही सर्वजण अन्नदानाला खूप महत्त्वाचं मानता. तर मित्रांनो, मी आज म- म्हणजे तुम्हाला हात जोडून विनंती करतो की मला तुमची मदतीची गरज आहे. आपल्या यशोधन ट्र जे आपलं ट्रस्ट आहे तर त्या ट्रस्टमध्ये ना जे मनोरुग्ण आहेत, वयोवृद्ध लोक आहेत आणि त्यांना आहे ना त्यांना अन्नाची खूप गरज आहे आणि ही गरज आहे ना तुम्ही लोक, आपण लोक ती पूर्ण करू शकतो. तर मित्रांनो, जसं मी तुम्हाला मगाशी बोललो की तुम्ही ना एखाद्या गरीब माणसाला सुद्धा तुम्ही करोडपती बनवलेलं आहे आणि तो झोपडीतून डायरेक्ट महालामध्ये सुद्धा गेलेला आहे. एवढी तुमच्यामध्ये ताकद आहे, आपल्यामध्ये ताकद आहे, आपल्या जनतेमध्ये ताकद आहे. तर नको तिथे आजपर्यंत आपण नको त्या लोकांना एक्स वाय झेड नको त्या लोकांना आपण मोठं केलं, श्रीमंत केलं, पण खरी गरज या लोकांसाठी आहे. या लोकांना ना आई वडील आहे ना नातेवाईकांना कोण आहे, हे घर म्हणजे एक मनोरुग्ण आहेत, यांना कोणी नाही आहे. आणि जर आपल्या माध्यमातून जर यांना नातेवाईक भेटले तर ते खूप पुण्याचं पण काम होतं. मित्रांनो, माझे हात जोडून विनंती आहे, जर तुम्हाला जर अन्नदान करायचं असेल आणि या लोकांची जी भूक आहे ही भूक जर मिटवायची असेल तर स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतोय, त्या नंबरवर तुम्ही फुल नाही फुलाची पाकळी मदत करा आणि खारुताईचा सुद्धा तुम्ही छोटासा वाटा उचला, कारण तुमचा एक एक रुपयासुद्धा आहे ना तो एक एक रुपयासुद्धा त्यांच्या मुखामध्ये जाणार आहे. आणि कधी पण बघा, ज्यावेळेस आपण अन्नदान करतो का नाही तर ते अन्नदान करताना आहे ना आपण एक रुपयाचं केलं ना तर तुम्हाला परमेश्वर तिथे दहा रुपये देतो. तर मला जास्त काही ते बोलायचं नाही आहे, तुम्ही माझ्या भावना समजू शकता, कारण की हा व्हिडिओ एक टाइमपास म्हणून हा व्हिडिओ बनवला नाही आहे. फक्त तुमची मला मदत हवी आणि त्या मदतीखातीर मी हा व्हिडिओ शूट करतोय, एकांतात येऊन मी हा शूट करतोय. तर मित्रांनो, आशा करतो तुम्ही सर्वजण ही पूर्ण कराल. आणि मला आणखीन एक सांगायचं आहे, तुम्ही मदत केल्यानंतर आहे ना त्याचा स्क्रीनशॉट आहे ना, तो स्क्रीनशॉट आहे ना मला इंस्टाग्रामला आहे ना नक्की सेंड करा, कारण की मला सुद्धा एक अभिमान वाटेल आणि तुमची स्टोरी मी सर्व सर्व जनतेसमोर मी ती स्टोरी हायलाईट करेल की तुम्ही माझ्या सांगण्यावरून तुम्ही मदत केली आहे आणि खरंच मला खूप चांगलं वाटेल. आज तुम्ही मला दादा बोलता, अख्खा महाराष्ट्र मला सुलेमान दादा म्हणून बोलता, तर तुमच्या दादाचं सुद्धा तुम्ही थोडंसंच ऐका आणि नक्की तुम्ही या लोकांसाठी तुम्ही मदत करा, कारण की या लोकांना खरी गरज आहे. तुम्ही बघा, या जे हा जो अनाथ आश्रम अनाथ आश्रम आहे इथे ना हिंदू आहे ना मुस्लिम आहे, इथे फक्त एक माणुसकी तिथे जपली जाते. तिथे कोणत्या कास्टाचा तो व्यक्ती आलाय आपल्या आश्रममध्ये आणि काय झालेलं आहे याच्याशी काहीही घेणं देणं नाही आहे. तिथे फक्त एक माणूस आहे आणि त्या माणुसकी म्हणून त्यांच्या मुखामध्ये घास भरवलं जातं. पण तुम्ही विचार करा, आज आपल्या घरामध्ये जर पाच लोकं जरी आली वाढली तर आपल्याला किती खर्च खर्च येतो. मग त्याचप्रमाणे आज तिथे ऐंशी लोकांचा सांभाळ करायचा आणि खरंच तिथे ना अन्नाची खूप खरंच आ म्हणजे नितांत गरज आहे तिथे. तर जर तुम्ही जर आर्थिक मदत जर केली ना तर तिथे अन्न येईल, त्यांच्या मुखामध्ये जाईल, त्याचा तुम्हाला खूप आशीर्वाद लागेल. आणि तुम्हाला गॅरंटी देतो, तुम्ही एक रुपयाची जरी मदत केली ना परमेश्वर तुम्हाला दहा रुपये देईल. तर नक्की तुम्ही मदत करा. स्क्रीन तुम्हाला स्कॅनरसुद्धा तुम्हाला दिसतोय, त्यावर सुद्धा तुम्ही स्कॅन करून तुम्ही मदत करा. स्क्रीनशॉट फक्त मला इंस्टाग्रामला पाठवायला विसरू नका. इंस्टाग्रामचा सुद्धा I D तुम्हाला माझा दिसतोय, त्याच्यावर मला बिनधास्तपणे मला डी एम करा. आणि अजिबात मनामध्ये असं बाळगू नका की आम्ही मदत केली आणि मग मदत केलेली ह्या हाताची हाताला कळता कामा नये. नाही, असं हे म ठीक आहे, ह्या हाताची मदत केली ह्या हाताला कळता कामा नये, बरोबर आहे, पण आजचा तो जमाना नाही आहे. आज बघा, आपण मदत केली, आज आपण दाखवतो चार लोकांना, तर ती लोक त्या चार मधली दोघांची तरी भावना होती ना की का त्यांना मदत केली आहे मग आपण पण मदत केली पाहिजे. ह्याच्यासाठी आपण ते दाखवतो. आपण काय लय मोठ्यापणा करतोय आणि आपण काय करतोय. तुम्ही एक रुपयाची जरी मदत केली ना तर ती खूप आहे आमच्यासाठी आणि त्या लोकांसाठी. तर मित्रांनो, तुम्ही नक्कीच मदत करा आणि मदत केल्यानंतर त्याचा जो स्क्रीनशॉट आहे ना तो स्क्रीनशॉट तुम्ही मला इंस्टाग्रामला डी एममध्ये पाठवायला अजिबात विसरू नका. तुमचं नाव, तुम्ही केलेला तो स्क्रीनशॉट आहे, मी तुमचा स्क्रीनशॉट माझ्या स्टोरीला नक्की मी ठेवणार आहे. माझ्या यूट्यूबच्या सुद्धा कम्युनिटी पोस्टला सुद्धा मी त्याच्यावर मी ठेवणार आहे, कारण की आपले आपली पण ताकद कळायला पाहिजे. जे माझे भाऊ बहीण आहेत, म्हणजे तुम्ही जे माझे भाऊ बहीण आहे ना, तर आपल्याकडून सुद्धा तिथे मदत गेली पाहिजे. आणि खरंच आ असे हजारो ट्रस्ट आहेत की जिथे अन्नदानाची गरज आहे आणि अशी काही लोकं आहेत की त्यांचा सांभाळ करतात आणि खरंच हे पुण्याचं काम आहे. तर मी इथे व्हिडिओ बंद करतो आणि आशा करतो तुम्ही माझी जी विनंती आहे ते विनंतीचा माझ्या मान राखाल आणि तुम्ही आत्ता लगेच मदत कराल. चला बाय, सर्वांनी काळजी घ्या.